नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे काल लातूरमध्ये आले होते लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ. त्यांची तीन ठिकाणी सभा झाली आणि लातूरमध्ये पत्रकार परिषद झाली. नाना पटोले हे कायम वादग्रस्त विधानं करण्यामध्ये पटाईत आहेत, कारण अगदी त्यांनी थेट नरेंद्र मोदींशी पंगा घेतला होता. त्यानंतर भाजप सोडून ते काँग्रेसमध्ये आले. नितीन गडकरींच्या विरोधात दोन हजार एकोणीसची निवडणूक लढवली होती आणि त्यावेळेला अतिशय विखारी प्रचार गडकरींच्या विरोधात त्यांनी केला, पण ते निवडून येऊ शकले नाही. काँग्रेसने आक्रमक चेहरा हवा म्हणून नाना पटोलेंना प्रदेशाध्यक्ष पद देऊ केलं. हे पटोले लातूरमध्ये आल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी दोन विधानं केली की ज्यामुळे ते अडचणीत आले आहेत. पहिलं विधान, नरेंद्र मोदी यांच्या सभेमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांचं भाषण झालं आणि त्यांनी भाषणामध्ये आता एकच पॅटर्न चालतो, मोदी पॅटर्न, बाकी सगळे पॅटर्न हे भंगार आहेत. आता या वाक्याचा संदर्भ देत पटोले असं म्हणाले की लातूर पॅटर्न हा अतिशय मेहनतीने तयार केलेला आहे, शिक्षणाच्या बाबतीत लातूरने केलेली प्रगती आपल्याला माहिती आहे आणि ह्या लातूर पॅटर्नला मुख्यमंत्री शिंदे यांनी, खोकेबाज मुख्यमंत्री बरं का पटोलेंचं वाक्य, ते काय म्हणाले की भंगार पॅटर्न याचा आम्ही निषेध करतो. आणि त्यांचा हेतू त्यात असा होता की हे आम लातूरकरांना भावेल त्यांचा निषेध आणि लोकसभा निवडणुकीमध्ये यासाठी मतं मिळतील काँग्रेसच्या उमेदवाराला. शिवसेनेचे लातूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंत जाधव यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. बळवंत जाधव असं म्हणाले, अहो पटोले साहेब, एकनाथ शिंदे यांनी आपल्या देशामध्ये आता एकच पॅटर्न चालतो, तो मोदी पॅटर्न. बाकी त्यांना असं म्हणायचं होतं राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे हे सगळे भंगार पॅटर्न, तुमचं नाव त्या यादीत नव्हतं पण तुम्ही ऑलरेडी भंगार आहात, अशी बळवंत जाधवांची प्रतिक्रिया आहे. आणि ते म्हणाले लातूर पॅटर्न हा काही कोणा एकाची मक्तेदारी नाही आहे, कोणा एकाने तयार केलेला नाही, तो कुठल्या पक्षाचा नाही आहे, समस्त लातूरकरांचा तो पॅटर्न आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
जे बोललेच नाही ते त्यांच्या तोंडी घालून त्याचा निषेध करण्याचा हा डाव पटोलेंचा कुटील डाव लातूरकर ओळखतील आणि निवडणुकीमध्ये आता पायाखालची वाळू घसरू लागली आहे, त्याच्यामुळे अशा खेळी काँग्रेस करताय असं ॲडव्होकेट बळवंत जाधव म्हणाले. दुसरा मुद्दा, दुसरं विधान त्यांनी काय केलं की शिवराज पाटील चाकूरकरांच्या बाबतीमध्ये ते असं म्हणाले की ते आमचे ज्येष्ठ नेते आहेत. मी औराद शहाजानीच्या सभेमध्ये पण उल्लेख केला त्यांचा, त्यांचे छायाचित्र वापरलेलं असतं आमच्या बॅनरवरती. त्यांची आत्ता वय झालेलं आहे, त्यांची तब्येत बरी नसते, त्यामुळे ते प्रत्यक्ष येऊ शकत नाहीत. त्यांच्या परिवाराचा जो काही वाद आहे त्यात मला पडायचं नाही. आता आ बैल मुझे मार, कारण चाकूरकरांच्या सुनबाई डॉक्टर अर्चना पाटील यांनी नुकताच भाजपात प्रवेश केला आहे. त्यांनी प्रतिक्रिया अशी व्यक्त केली की दोन्ही विधानं नाना पटोलेंची चुकीची आहेत. पहिलं, त्यांची तब्येत बरी नसते, त्यांची तब्येत अतिशय ठणठणीत आहे, हे अगदी आठ दिवसापूर्वीच लातूरच्या पत्रकारांनी बघितले, गप्पा मारलेल्या आहेत लोकांनी. त्यामुळं त्यांची तब्येत बरी नाही हे पटोलेंना कोणी सांगितलं, ते स्थानिकच्या मंडळीने कदाचित गैरसमज करून दिला असावा. आणि दुसरं जे त्यांनी विधान केलं की त्यात त्यांच्या परिवाराच्या वादात मला पडायचं नाही. मुळात आमच्या परिवारामध्ये वादच नाही. माझा भाजपचा प्रवेश हा त्यांना मी सगळी कल्पना देऊन गेलेली आहे आणि आमच्या कुटुंबामध्ये प्रत्येकाला वैचारिक स्वातंत्र्य आहे. कुटुंबातला प्रमुखांनी त्यांचं म्हणणं सर्वावर लादण्याची प्रथा आमच्या कुटुंबामध्ये नाही, त्यामुळे आमच्या परिवारात वाद आहे हा जो गैरसमज पसरवला जातो आहे तो देखील जाणीवपूर्वक पसरवला जातो आहे. या दोन्ही विधानाच्या बाबतीमध्ये थेट मी नानासाहेब पटोलेंना फोन करून याबद्दल बोलणार आहे अशी प्रतिक्रिया अर्चना पाटील चाकूरकर यांनी दिली आहे. बघा ना, काहीही कारण नसताना तुम्हाला जे काही प्रचार करायचा तो करा ना, पण ज्या पद्धतीची विधानं केली जातात, पटोले काही हे आजच नाही, असे वादग्रस्त विधानं करण्यामध्ये पटोले हे पटाईत आहेत आणि त्यामुळे अनेक ठिकाणी ते अडचणीत येतात आणि ते वातावरण असं करतात की मी किती अभ्यासू नेता आहे, किती आक्रमक नेता आहे. आज पूर्वीच्या प्रदेशाध्यक्षांनी काँग्रेसच्या मिळमिळीत भूमिका घेतल्या म्हणून काँग्रेस अडचणीत आली. आता मुळात झाले कसं, या पटोले साहेबांनाच मंत्रिपद पाहिजे होतं, त्यामुळे त्यांनी सभापतीपदाचा राजीनामा दिला. ते जर सभापती राहिले असते अडचणीच आल्या नसत्या ना. म्हणजे हे जे स्वतःला हुशार समजतात ना, काय होतं की अशी जी मंडळी असतात ना पटोलेसारखी, मला सगळं काही कळतं, माझ्या एवढा कोणी हुशार नाही, आणि या सगळ्या कुरापती करण्यामध्येच त्यांचा वेळ जातो आणि जिथं ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या केल्या जात नाहीत, म्हणूनच ते अडचणीत येत आहेत. आता बघा, ज्या पक्षाचे तुम्ही प्रमुख आहात, शरद पवारांचे, त्यांच्याकडे आता आमदार किती, खासदार किती, उद्धव ठाकरेंकडे आमदार किती, खासदार किती? अहो हे हिंग लावून विचारत नाहीत. आम्ही संजय राऊत टिंपाड काय बोलतात, आम्ही वरच्या नेत्यांना बोलू, आम्ही इकडे बोलणार नाही. गप गुमान नाना पटोले खालीमान घालून बसतात. आता हे जे त्यांचा आक्रमकपणानं दाखवा ना, तिकडे ताकद दाखवा ना काँग्रेसची. कारण काय होतं की आम्ही एक व्यापक विचारामध्ये आम्ही मोठे आहोत, तर कोण तुम्हाला विचारते, तुम्हाला कोणी मोठं म्हणतच नाही, सगळेच रेटतायत. आणि तुमचा आक्रमकपणा जे आहे ना, मग तो कुठे जातो? अशा वेळेला आपला स्वाभिमान टिकवून आपल्याकडे अधिकाधिक जागा घेण्यामध्ये जर त्यांनी पटोलेंनी सरशी केली असती ना, तर त्याचं खरंच कौतुक झालं असतं. तिकडेही नाही, आणि किमान मग जीभ तर नीट राहावी ना, तोंड तर नीट राहावं. कारण नसताना आ बैल मुझे मार अशी विधानं करून ते स्वतः अडचणीत येतात आणि काँग्रेसला अडचणीत आणतात. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.